दोन कोटींच्या खंडणीसाठी मे दोन हजार चोवीस मध्ये अवादा कंपनीच्या प्रोजेक्ट मॅनेजरचं अपहरण करण्यात आलं होतं अशी माहिती समोर आली आणि या प्रकरणी गुन्हाही दाखल आहे. कदाचित त्याच वेळी पोलिसांनी कठोर कारवाई केली असती तर Santosh Deshmukh प्रकरण घडलं नसतं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. बघूया.
Beed मध्ये वाल्मिकचा खंडणीखोरीचा धंदा. रमेश घुलेनंही आवादाच्या मॅनेजरचं केलं होतं अपहरण. खंडणीसाठी वाल्मिकच्या किती टोळ्या? Beed जिल्ह्यात वाल्मिकची दहशतीची फॅक्टरी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडनं खंडणी गोळा करण्यासाठी अनेक टोळ्या कामाला लावल्याचं सांगितलं जात आहे. पोलीस रेकॉर्डची तपासणी केली असता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आवादा पवनचक्की घोटाळा प्रकरण हे पहिल्यांदा घडलं नाही. मे दोन हजार चोवीस मध्येही रमेश घुले नावाच्या गुंडाच्या टोळीनं आवादा कंपनीचं काम बंद पाडलं होतं. एवढंच नव्हे तर खंडणी दिली नाही म्हणून प्रोजेक्ट मॅनेजर सुनील शिंदेंचं अपहरण करून दोन कोटींची खंडणी मागितली होती. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला दोन कोटींच्या खंडणीसाठी रमेश घुले आणि त्याच्या साथीदारांनी सुनील शिंदेंचं अपहरण केलं होतं. सुनील शिंदे त्यांच्या साथीदारांसह केस गेस्ट हाऊसमध्ये जेवायला जात होते. यावेळी एका गाडीनं त्यांच्या गाडीला थांबवलं. त्यातून काही लोक खाली उतरले आणि गावठी कट्टा दाखवत त्यांचं अपहरण केलं. सुनील शिंदेंना आरोपींनी त्यांच्या गाडीत बसवलं आणि एका हॉटेलमध्ये नेलं. पवनचक्कीच्या रस्त्यांची आणि इतर कामं दिली नाहीत तर महागात पडेल अशी धमकी त्या ठिकाणी दिली. जमीन अधिग्रहण करायची असेल तर त्यासाठी दोन कोटींची खंडणी द्यावी लागेल असं सुनील शिंदेंना धमकावलं. त्यानंतर रमेश घुलेनं जमीन अधिग्रहण करणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्याला भगवानगड इथं बोलावलं. रमेश घुले हा सुनील शिंदेंसह तिकडे भेटायला गेला. त्यानं सुनील शिंदेंना रस्त्यात थांबवलं. यावेळी पोलीस आल्यानं आरोपी रमेश घुले आणि त्याच्या साथीदारांनी पळ काढला. या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी पोलिसांनी जुजबी कारवाई केली. त्यावेळी जरब बसेल अशी कारवाई केली असती तर Santosh Deshmukh आंची हत्याच झाली नसती असं देशमुख कुटुंबाला वाटतंय.
वारंवार मी तेच म्हणतोय तुम्हाला, जे प्रसारमाध्यम आहेत, आपले पत्रकार बंधू आहेत, त्यांना तेच सांगतोय मी की ज्या ती त्यावेळेस जर ह्या सगळ्या कारवाया प्रॉपर झाल्या असत्या किंवा आता इथून पुढे तरी व्हायला पाहिजेत लगेचच्या लगे, त्याची शहानिशा करून लगेच त्याची हे झालं पाहिजे, त्याची जे कायद्याच्या कचाट्यात त्याला ज्यावेळेस कळल की हे चुकीच्या गोष्टी केल्यानंतर त्याच्यात गुन्हेगारी च कसं म्हणजे उत्तर दिलं जातंय प्रशासनाकडून, पोलीस यंत्रणेकडून, तर तो आणि त्याचाच एक भाग आहे की त्यांनी जे अपहरण केलं होतं त्याला काय शिक्षा झाली, त्यांनी पुढं काय केलं, म्हणजे हे पण महत्त्वाचं आहे बघणं आपलं की म्हणजे त्याला शिक्षा जी झालेली आहे ती कशा प्रकारे झाली आहे, काय जे आहे ती त्यावेळेस चांगल्या योग्य पद्धतीनं गुन्हेगाराला शिक्षा झाल्या तर पुढच्या घटना शक्यतो होणार नाही.
रमेश घुलेला आवादा कंपनीकडनं खंडणी वसूल करता आली नाही, त्यामुळे Walmik Karad आवादा कंपनीकडनं खंडणी गोळा करण्याची जबाबदारी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेवर टाकल्याचं सांगितलं जातंय. रमेश घुलेनंतर सुदर्शन घुलेनं खंडणी वसुलीचं काम हातात घेतल्याचं सांगण्यात येतंय.
खंडणीच्या प्रकरणात रमेश घुले याला अटक झाली होती आणि त्यानंतर न्यायालयानं त्याची जामिनावर मुक्तता केली. मात्र रमेश घुले नंतर या खंडणीच्या प्रकरणात मागे पडला आणि त्यानंतर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी हे सगळं काम हातात घेतलं आणि खंडणीच्या या प्रकाराचा पुन्हा एकदा प्रवास सुरू झाला.
रमेश घुले आणि वाल्मिक कराडचा संबंध काय असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. याबाबतही एक मोठी माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडला जेव्हा खंडणी प्रकरणात केज कोर्टात आणलं तेव्हा त्या परिसरात रमेश घुलेचा वावर होता असं सांगितलं जातंय. यावरून रमेश घुले आणि सुदर्शन घुले यांच्या गुंड टोळ्या वाल्मिक सोबत काम करत असल्याचं अधोरेखित झालंय. पोलिसांना Beed मनापासून गुन्हेगारी मुक्त करायचंच असेल तर वाल्मिक सोबतच्या छोट्या मोठ्या टोळ्यांचाही बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. विशाल करोळे, झी चोवीस तास, Beed.